अगदी मऊ लुसलुशीत अशी जाळीदार इडली इथे तयार झालेली आहे आणि तेही अगदी आपला घरचा रोजचा वापरातला जो तांदूळ असतो त्या तांदळापासून मी ही इडली बनवलेली आहे. पुढे मी सांगणारच आहे इडलीसाठी मी कुठला तांदूळ वापरलेला आहे आणि हे इडली बॅटर फर्मेंट करण्यासाठी मी काय ट्रिक वापरलेली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी मऊ लुसलुशीत अशा इडल्या बनवून दाखवणार आहे आणि तेही अगदी जो आपला रोजच्या वापरातला तांदूळ असतो त्या तांदळापासून मी ही इडली बनवलेली आहे. कुठलाही उकडा तांदूळ किंवा जाडा तांदूळ न वापरता रेग्युलर तांदूळ इथे वापरलेला आहे. इथे 2 वाट्या जो रोजच्या वापरातला माझा तांदूळ आहे ना तो मी इथे घेतलेला आहे. तर अख्खा तांदूळ नाही आहे, हा कणी आहे ही, तर ती कणी मी इथे वापरलेली आहे. 2 वाट्या इथे मी तांदूळ वापरलेला आहे. त्यासाठी 1.5 वाटी इतकी पांढरी उडीद डाळ मी इथे घेतलेली आहे आणि पाऊण वाटी इतके पोहे घेतलेले आहे. तर हे जाडे पोहे आहे जे कांदा पोहे बनवण्यासाठी आपण वापरतो ना, ते पोहे मी इथे वापरलेले आहे. तर हे सर्व साहित्य एकत्रच मी इथे भिजवून घेणार आहे. 2 ते 3 पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर हे भिजत ठेवणार आहे. तर 4 ते 5 तास डाळ तांदूळ व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहे. 4-5 तास डाळ तांदूळ भिजल्यानंतर रात्री मी ते वाटून घेतले आणि रात्रभर हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवलं. तर तुम्ही बघू शकता बॅटरला किती छान जाळी आलेली आहे आणि एकदम दुपटीने हे बॅटर फुललेलं आहे. तर यात आता चवीनुसार मीठ टाकून अगदी हळूवार हाताने हे बॅटर मी मिक्स करून घेणार आहे आणि याच्या इडल्या बनवायला घेणार आहे. तर इथे 2.5 चमचे इतकं मी मीठ टाकून घेतलं आणि आता हे व्यवस्थित असं या इडलीच्या पिठामध्ये एकत्र करून घेतलेलं आहे. तर इथे इडलीचं पीठ असं व्यवस्थित एकत्र करून घेतलं. आता इडलीच्या ह्या कुकरमध्ये मी 1 ग्लासभर इतकं पाणी टाकून घेतलं आणि आता ह्या इडलीच्या सर्व प्लेट्सला मी तेल लावून घेत आहे, जेणेकरून इडल्या ह्या खाली चिकटणार नाही, व्यवस्थित अशा अलगद निघतील. एकीकडे इडलीचं कुकर गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि यामध्ये आता इडली बॅटर टाकून ह्या प्लेट्स देखील कुकरमध्ये ठेवून घेणार आहे, जेणेकरून याला एकदम छान वाफ अशी बसेल. आणि मीडियम टू हाय फ्लेमवर या इडल्या 10 ते 12 मिनिटांसाठी मी इथे वाफवून घेणार आहे. तर या पद्धतीनं सर्व प्लेट्स इथे मी इडली कुकरमध्ये ठेवून घेतल्या आणि त्याला झाकण लावून आता ह्या इडल्या व्यवस्थित वाफवून घ्यायच्या. 10 ते 12 मिनिटांनंतर इडल्या मस्त आपल्या तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती छान इडली फुगलेली आहे. आता ह्या इडल्या व्यवस्थित अशा 5 ते 10 मिनिटं थंड करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर या प्लेट्समधून त्या काढून घ्यायच्या आहेत.
तर इथे 5-1 मिनिटांनंतर मी इडल्या काढायला घेतल्या. अगदी अलगद अशा ह्या इडल्या निघतायत आणि तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशी इडली तयार झालेली आहे. किती छान जाळी पडली आहे. अजिबातच वाटत नाही आहे की ही तांदळाच्या कणीपासून ही इडली मी बनवलेली आहे. कुठलाही उकडा तांदूळ न वापरता ही आज मी इडली इथे बनवलेली आहे. तर किती छान मऊ लुसलुशीत अशी जाळीदार इडली तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील कुठल्याही घरचा जो आपला रेग्युलर वापरातला तांदूळ असेल ना, त्या तांदळापासून अशी मऊ लुसलुशीत इडली बनवू शकता. तर तुम्ही देखील या पद्धतीने इडली नक्की ट्राय करून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.